महायुती सरकारमध्ये केंद्रात व राज्यात विकासाचे कार्य हे गतिमान स्वरूपात चालले आहे आणि हे बघून विरोधकांना घाम फुटला आहे. म्हणून निवडणुकीच्या तोंडावर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरिता काहीतरी खोटे आरोप करायचे, प्रपोगंडा करायचा आणि आपली पोळी भाजायची, हा विषय सुरू आहे. बरं, आरोप करतंय तरी कोण? ज्यांच्यावर स्वतःवर पत्राचाळीचे घोटाळ्याचे आरोप आहे, स्वतः जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, कोर्टात केस सुरू आहे, कोणावर खिचडी घोटाळ्याचे आरोप आहे, असे लोक श्रीकांत शिंदे साहेबांवर खोटे आरोप करतात. अहो, डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची जे वैद्यकीय कक्षा आहे, जे फाउंडेशन आहे, त्याच्या माध्यमातून सदैव गोरगरीब जनतेला फायदाच झालेला आहे. आरोग्याचा विषय राहिला तर स्वतः शिंदे साहेब बाकीचे सगळे विषय बाजूला ठेवून आरोग्याला प्राथमिकता देतात. राज्यामध्ये आज आपला दवाखाना हा कितीतरी जिल्ह्यामध्ये गोरगरिबांसाठी उपलब्ध आहे. गोरगरीब त्या दवाखान्याच्या माध्यमातून आपलं आरोग्याच्या सुविधा ते मुबलक प्रमाणामध्ये घेत आहे. एकच उदाहरण तुम्हाला सांगते, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एका 8 वर्षाच्या मुलाचं विजेचा धक्का लागून त्याचे हात आणि पाय गमावले होते, परंतु या फाउंडेशनच्या मदतीने त्या मुलाला नवीन जीवनदान मिळालेले आहे. असे अनेकविध उदाहरण आपल्याला सांगता येईल जे वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला त्याचा फायदा झालेला आहे. मी विरोधकांना एकच सांगू इच्छिते की या निवडणुकीमध्ये पराभव तुम्हाला समोर दिसत आहे म्हणून खोटे आरोप करण्यापेक्षा आपण आतापर्यंत लोकांसाठी काय केलेलं आहे हे आपण समोर मांडावं आणि खोटं बोलून लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याकरिता खोटे आरोप करणं हे आपण बंद करावं. जय Maharashtra.